जिंकत गेले आयुष्य, थक्क करणारी संघर्षमय यशोगाथा. जिंकत गेले आयुष्य. खरं तर आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे. खाच खडगे, चढ उतार यांची मिळून सुरू राहणारी एक निरंतर प्रक्रिया आणि हीच प्रक्रिया पार पाडत असताना इतरांपेक्षा काहीतरी वेगळं, अविश्वसनीय जेव्हा घडतं तेव्हा नक्कीच आयुष्य जगणाऱ्याने ते जिंकलं असं म्हणता येईल. बेलापूर महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर गुंफा कोकाटे यांचं आत्मकथन देखील याचेच एक उदाहरण आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. डॉक्टर गुंफा कोकाटे मॅडम यांचे हे आत्मकथन खरं तर त्यांनी केलेल्या संघर्षासोबत त्या काळातील त्यांच्यासारख्या इतर कित्येक तरुण तरुणींचे प्रातिनिधिक कथनच आहे. सालगडी म्हणजे काय हे आजच्या पिढीला कदाचित माहितीच असेल. अठरा विश्वे दारिद्र्य असलेल्या सालगड्याच्या घरात जन्मलेली मुलगी गावातली पहिली प्राध्यापिका, पहिली डॉक्टरेट, पहिली प्रोफेसर होती आणि एका महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी विराजमान होते. हे यश अविश्वसनीयच आहे. ही सगळी यश पादाक्रांत करताना केलेला संघर्ष, सोसलेल्या यातना या फक्त त्यांनाच माहीत. जन्मापासून सुरू झालेला संघर्ष, शिक्षण, बालपण, महाविद्यालयीन जीवन ते लग्न, संसार, नोकरी पासून प्राचार्य पदापर्यंत येऊन पोहोचतो आणि त्याच संघर्षाला तितक्याच ताकदीने आणि खंबीरपणे तोंड देत प्रत्येक संकटातून, संघर्षातून स्वतःला स्वतःच्या मनगटाच्या जोरावर बाहेर काढणे हे दैवीच. जिंकत गेले आयुष्य हे पुस्तक लहानपणापासूनच थोरांपर्यंत सर्वांनी वाचावे असे आहे. छोट्या मोठ्या संकटातून जाताना खचून गेलेली उदाहरणे आजच्या जगात खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. अशात ज्या काळात मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत उदासीन असलेल्या समाज व्यवस्थेतून आलेली सालगड्याची मुलगी हातात टिकाव कुदळ फावडे घेऊन रोजगार हमीची कामे करते, शेणाच्या गोवऱ्या आणते, लोकांच्या घरात राबराब राबते आणि एवढे सगळे कष्ट वाट्याला येऊनही त्याचं कष्टाचं भांडवल न करता शिक्षण पूर्ण करते. अतिशय खडतर आयुष्य वाट्याला येऊनही एकदाही तक्रार न करता येईल त्या परिस्थितीचा सामना करत यशाचं शिखर गाठणे याहून मोठी प्रेरणा कुठलीच असू शकत नाही. आत्मकथन लिहित असताना अनेकदा वास्तव सोडून लेखक आपल्या पुस्तकाला रंजक कसे बनवता येईल या उद्देशाने अनेक काल्पनिक प्रसंगांचा पुस्तकात समावेश करतात. बऱ्याच घटना रंगवून सांगतात, बऱ्याच गोष्टी वाढवून चढवून सांगतात, परंतु डॉक्टर कोकाटे मॅडम यांचे जिंकत गेले आयुष्य या पुस्तकात कुठेही खोटी रंजकता आढळून येत नाही. आयुष्यात घडलेल्या घटना, आलेले अनुभव, अनुभवलेले प्रसंग, सोसलेले दुःख, भोगलेल्या यातना, त्याचबरोबर केलेले कष्ट, जगलेला संघर्ष आणि मिळवलेले यश हे जसेच्या तसे घटनाक्रमानुसार मांडले आहेत. पुस्तकातून त्यांनी केलेला संघर्ष आणि संघर्षातून व्यवस्थेविरुद्ध केलेला विद्रोह खरा की खोटा हे पडताळून पाहण्याची कुठेच गरज भासत नाही. पुस्तकाला लाभलेली डॉक्टर रमेश आवलगावकर तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर अरुण अडसूळ यांची प्रस्तावना, आणि मलपृष्ठावर महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एस एन पठाण यांची प्रस्तावना आणि त्यांच्या प्रस्तावनेतील दिलेली उदाहरणे, दाखले यावरून पुस्तकातल्या एक एक शब्दाची सत्यता स्पष्ट होते. आजच्या अतिप्रचंड वेगाने पुढे जाणाऱ्या जगात छोट्याशा अपयशातून येणारे वैफल्य आणि नैराश्य हे खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. अशा परिस्थितीत एक नव ऊर्जा, नवी उमेद आणि प्रेरणा देणारे हे पुस्तक आहे असे म्हणण्यास हरकत नाही. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर सुवर्ण करंडक छापलेला आहे. त्या करंडकावर जिंकत गेले आयुष्य हे पुस्तकाचे शीर्षक लिहिलेले दिसून येत आहे. डॉक्टर कोकाटे मॅडम यांनी केलेल्या संघर्षातून आणि मिळवलेल्या यशातून जिंकलेल्या आयुष्याचं प्रतीक जणू तो करंडक असावा. पुस्तकाची बांधणी, पुस्तकाचे सुबक मुखपृष्ठ व मलपृष्ठ, व्याकरणातील अचूकता वाखाणण्याजोगी आहे. पुस्तकाचे नाव जिंकत गेले आयुष्य, अस्तित्वाचा जिद्दी लढा. प्रकार आत्मचरित्र. लेखिका प्राचार्य डॉक्टर गुंफा कोकाटे. प्रकाशन ज्ञानसूर्य प्रकाशन, पुणे. प्राध्यापक अक्षय कमलाकर तेलोरे, ग्रंथपाल, श्रीरामपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.